मी राष्ट्रमाता माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक नरवाडे सर बोलतो की आज नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध कवी हडसनकर सर, फुलारी सर आणि टोंबरे सर या ठिकाणी उपस्थित होते. लहान मुलांची जी सर्वात जास्त म्हणजे कवी म्हणून <clears throat> हडसनकर सरांनी आपलं भाषणामध्ये, हे आपल्या कवितेमध्ये लहान मुलांनी म्हणजे मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे त्यांना समजेल अशा कविता मांडल्या आणि ज्याच्यातून लहान मुलाला त्या कविता खूप आवडलेल्या आहेत आणि असंच यापुढंसुद्धा आमच्या शाळेमध्ये चालत राहील असेच सांगतो.
राष्ट्रमाता माध्यमिक विद्यालयातील मी जोगदंड सर, मराठी माझा मूळ विषय. संस्थेचे अध्यक्ष, संस्थेचे सचिव आणि प्राथमिक आणि माध्यमिकचे मुख्याध्यापक यांच्या डोक्यामध्ये एक सोपी कल्पना आली होती की आपण मुलांशी थोडं कवितेतून बोलूत, कवितेशी संवाद साधायला आहोत. आणि त्या औचित्याने साधून आम्ही त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं या ठिकाणी जन्मदिवसाचं औचित्य साधून आम्ही एक मस्तपैकी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, ज्यामध्ये हडसनकर सर असतील, देवीदास फुलारी सर असतील किंवा या ठिकाणी पाटील सर असतील, असे नामवंत कवी इथं आमंत्रित करण्याचा आम्हाला योग आला. आणि त्यांच्या मुखातून मुलांसाठी जे हसत खेळत त्यांच्या हृदयाला स्पर्श करणारे ई हृदय ते ती हृदयपर्यंत कविता पोहोचवण्याचाही आम्हाला योग आला. आणि त्यातून खरंच मुलांना खूप बरं वाटलं, ज्याच्या ज्यातून मुलं स्वतःची कविता रचना करतील या ठिकाणी. हा एक मोठा उद्देश आमच्या संस्थाचालकांचा होता या ठिकाणी आणि तो यशस्वी झाला असं मला या ठिकाणी वाटतं या ठिकाणी. तर या पद्धतीने असेच आम्ही पुढे उपक्रम राबवणार आहोत. साहित्याच्या माध्यमातून मराठी आपली वाचली पाहिजे, मराठी लोकांपर्यंत पोचली पाहिजे आणि ती बाल मनापासूनच पोचली पाहिजे, हा त्यामागचा एक आमचा सरळ हाताने हेतू होता या ठिकाणी.
यापूर्वी असे कार्यक्रम आपल्या विद्यालयामध्ये आहेत.
हां, दरवर्षी दरवर्षी असे कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. नामवंत वक्ते, नामवंत कवी, साहित्यिक किंवा नामवंत शाहीर आमच्याकडे येत असतात आणि एक औचित्य साधून आम्ही मुलांपर्यंत हे पोचवत असतो या ठिकाणी.
साहित्य शाखा नांदेड यांचं देखील म्हणजे संयुक्त विद्यमान कार्यक्रम होता सर.
हां, त्यांच्या विद्यमानं या ठिकाणी कार्यक्रम होता. मनपाचे आमचे माजी शिक्षणाधिकारी पण या ठिकाणी आले होते. असे जवळपास आम्ही बऱ्याच लोकांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम राबवत असतो या ठिकाणी.
तेच त्यांचं जे सेवानिवृत्ती झाली चौधरी सरांची, त्या अनुषंगाने आपल्या इथं त्यांचा गुणगौरव देखील केला सर.
हां, गुण हां व्यंकटेश चौधरी सर आम्हाला खूप सहकार्य करतात आणि एक कर्तव्य आमचं म्हणून आम्ही त्यांचा या ठिकाणी गौरव या ठिकाणी सत शाल श्रीफळ देऊन त्यांचा देखील या ठिकाणी गौरव केला या ठिकाणी.
कार्यक्रमाच्या माध्यमातून जे विद्यार्थी आहेत त्यांना काय संदेश असेल सर आपला?
कार्यक्रमाच्या माध्यमातून एवढा संदेश आहे की मुलांनी रला ट लावून का असेना आपल्या शब्दात ती कविता मांडता आली पाहिजे, त्यांना ते भाव प्रगट करता आले पाहिजे. ज्यांना कविता लिहिता येते त्यांना आपल्या मनातले भाव बाहेर काढता येतात आणि तेवढाच एक उद्देश होता की त्यांना आपलं स्वतःचं व्यक्त होता आलं पाहिजे मुलांना कवितेच्या माध्यमातून, हाच त्यामागचा भाव होता.